नमस्कार बाळांनो आणि पालकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे A to Z Kids Learning Fun in Education. तर आपल्या चॅनलवर आपण शिकणार आहोत लहान मुलांसाठी बाराखडी, तेही अगदी हसत खेळत आणि मजा करत. तर आजचा आपला सब्जेक्ट आहे मराठी बाराखडी आणि इंग्लिश स्पेलिंग, Learn Marathi Barakhadi and Spelling. आणि हे शिकण्यासाठी व शिकवण्यासाठी आपल्यासोबत आहे सौम्या. Soumya now says hello.
Hello.
तर सौम्या आपल्यासोबत शिकणार आहे मराठी स्वर वर्णमाला. तर सौम्या, अ says,
A.
Uh says,
Double A.
E says, E says, U says, U says, A says, I says,
I. Double E. U. Double O. E. A I.
O says, औ says,
O. A U.
Um says,
A M.
आ says,
A H.
तर ही पूर्ण मराठी स्वर वर्णमालेची अक्षरे आहेत. Thank you for watching.